Vengurla Bandar सोळाव्या आणि सतराव्या शतकात हे एक प्रमुख व्यापारी केंद्र होते. मसाला, धान्य, फळे, मच्छीमार, कापड यांच्या व्यापारासाठी अरब, पोर्तुगीज आणि नंतर ब्रिटिश यांनी येथे राज केले. सोळाव्या शतकात येथे पोर्तुगीजांचा प्रभाव होता, तर नंतर सतराव्या शतकात ब्रिटिशांनी ताबा मिळवला. मात्र या दोन्ही वसाहतींना त्या काळी अस्तित्वात असलेल्या केरळमधील मोपला ह्या चाच्यांचा खूप मोठा प्रतिकार करावा लागला. चाचे म्हणजे समुद्री लुटारू. हे चाचे बंदरावर मोठमोठे हल्ले चढवून संपत्तीची लुटमार करत असत आणि स्वतःची दहशत देखील निर्माण करत. हा झाला काही इतिहास. प्राकृतिक सौंदर्याने सुद्धा हे बंदर भरभरून नटलेले आहे. येथील सफेद वाळू आणि क्रिस्टल क्लिअर असे समुद्राचे पाणी परदेशी पर्यटकांना आकर्षित करते. नैसर्गिक दृश्यांचा आनंद घेण्यासाठी, मच्छीमारांच्या जीवनशैलीचा अनुभव घेण्यासाठी, वेगवेगळ्या प्रजातीच्या पक्ष्यांचे निरीक्षण करण्यासाठी हे ठिकाण खास ठरते.